नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये जे पुढारी आहेत, म्हणजे जसं आप्पासाहेब जगदाळे, भरत शेठ शहा किंवा तुषार जाधव, देवराव जाधव या ज्या मंडळींनी हर्षवर्धन पाटील यांची साथ सोडली, त्यामुळं हर्षवर्धन पाटलांना याचा फटका बसेल का, तर भरणे यांना याचा फायदा होईल का, किंवा हर्षवर्धन पाटील यांच्या भोवती सहानुभूतीची लाट तयार होईल का, याच विषयावरती आज आपली चर्चा आहे. तर सुरुवातीला आपण जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आहे. आणि चला आपण चर्चेला सुरुवात करू. इंदापूर तालुक्याच्या निवडणुकीचं वातावरण जोरदार तयार झालेलं आहे. आता आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, म्हणजे आज प्रचार संपला की उद्या गुप्त प्रचार सुरू, 19 तारीख आणि 20 तारखेला मतदान होणार आहे. त्यानंतर 21 आणि 22 तारखेला 2 दिवस गॅप राहणार आणि 23 तारखेला मोजणी सुरू होणार आहे. 20 तारखेला मतदार काय करतोय इंदापूर तालुक्यातला हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. पण एकंदरीत असं इंदापूर तालुक्यात चित्र निर्माण झालेलं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये जे प्रस्थापित पुढारी छोटे मोठे, म्हणजे जसं मोठ्यामध्ये आप्पासाहेब जगदाळे जे उमेदवारी मागत होते शरद पवार गटाचे, ते आप्पासाहेब जगदाळे असतील, त्यांच्या सोबतीला जे आहेत ते तुषार जाधव असतील किंवा अजून कोण असतील, आप्पासाहेब जगदाळे यांच्या सोबत अजित पवार गटामध्ये निमगाव केतकी येथे कार्यक्रम घेऊन जवळपास 150 लोकांनी प्रवेश केला. त्यामध्ये देवराव जाधव, तुषार जाधव किंवा अजून भले मोठे असे संपर्क सरपंच, संचालक या लोकांनी दत्ता भरणे यांना पाठिंबा दिला तर अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. तर कालच भरत शेठ शहा यांनी देखील इंदापूर तालुक्यात रॅली काढून दत्ता भरणे यांना पाठिंबा दिलेला आहे. तसंच जर पळसदेव मतदारसंघ बघितला आपण तर पळसदेव मतदारसंघात देखील जे अतुल व्यवहारे, जे हर्षवर्धन पाटील यांच्याशी जवळपास 50 वर्ष एकनिष्ठ, म्हणजे 1952 पासून एकनिष्ठ असलेलं, आज 52 ते म्हणजे 60-65 वर्ष झालं एकनिष्ठ असलेलं घराणं, त्यांनी देखील हर्षवर्धन पाटलाची साथ सोडली आणि दत्ता भरणे यांचा हात धरला. तसंच आप्पासाहेब जगदाळे हे हर्षवर्धन पाटील यांचे मामा आहेत. त्यांनी देखील दत्ता भरणे यांची साथ धरली, भरत शेठ शहा यांनी धरली. त्याचबरोबर भिगवण गटातले देखील बरेचसे लोकांनी हर्षवर्धन पाटील यांची साथ सोडली. वाडापुरी गटात देखील हर्षवर्धन पाटील यांची साथ सोडली. इंदापुरातून देखील हर्षवर्धन पाटील यांची अनेकांनी साथ सोडलेली आहे. जंक्शन, वालचंदनगर या पट्ट्यात देखील अनेकांनी हर्षवर्धन पाटील यांची साथ सोडली आणि भरणेंची साथ धरली. तर हर्षवर्धन पाटील यांचा स्वतःचा मतदारसंघ हा बावडा मतदारसंघ, या मतदारसंघात देखील अनेकांनी साथ सोडली आणि दत्ता भरणे यांची साथ धरली. खुद्द हर्षवर्धन पाटील यांचे बंधू मयूर पाटील यांनी देखील हर्षवर्धन पाटील यांची साथ सोडून प्रवीण माने यांना पाठबळ दिलं. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना एकाकी पाडण्याचा हा सगळ्यात मोठा प्रयत्न झाला. परंतु आजवर इंदापूरकरांनी बारामतीकरांचं कधीही ऐकलं नाही. याच्या अगोदर 1995 साली इंदापूरमध्ये मोठ बांधण्यासाठी दशरथ माने, आप्पासाहेब जगदाळे, बंडू वाघ अशा प्रमुख नेत्यांनी मोठ बांधून हर्षवर्धन पाटील यांना अपक्ष निवडून आणलं होतं. त्यानंतर 1999 साली तसंच 2004 साली हर्षवर्धन पाटील यांच्यापासून हे सगळे नेते, जेवढे जे 15-16 मोठे नेते होते, तांबेले तात्यासहित सगळे, हे सगळे नेते एक एक करून फुटून गेले. म्हणजे तांबेले तात्या त्यात नव्हते, परंतु थोडाफार सहभाग असायचा त्यांचा. हे सगळे नेते एक एक करून फुटून शरद पवार गटामध्ये गेले होते. त्यावेळेस देखील हर्षवर्धन पाटील यांना इंदापूर तालुक्याची सहानुभूती मिळाली होती आणि हर्षवर्धन पाटील यांना 2014 पर्यंत पराभूत होऊ दिलं नव्हतं इंदापूर तालुक्याने. आजवरचा तो इतिहास आहे. 1995ला एकत्र होते, परंतु 99, 2004, 2009 या कालावधीत हर्षवर्धन पाटील यांच्यापासून मोठे मोठे पुढारी एक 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 करून सगळे फुटून गेले. त्यात सगळ्यात आधी दशरथ माने हे फुटून गेले, आप्पासाहेब जगदाळे असतील, हे सगळे नेते वरवर वरवर फुटून गेले होते. परंतु हर्षवर्धन पाटील यांचा जनाधार कमी झाला नव्हता, तो आजवर कमी झाला नव्हता. म्हणजे 2014 पर्यंत इंदापूर तालुक्यातल्या जनतेला वाटायचं की हे पवार कुटुंब जे आहे हे हर्षवर्धन पाटील आणि इंदापूरकरांवरती अन्याय करतंय नेहमी, म्हणून इंदापूरकरांनी हर्षवर्धन पाटलाची कधीही साथ सोडली नव्हती. परंतु हर्षवर्धन पाटील हे आता खुद्द शरद पवार यांच्या गटात आहेत आणि 1900 म्हणजे 99 2004ची जी परिस्थिती होती, हर्षवर्धन पाटील यांना एक एक करून सोडून गेले होते, तीच परिस्थिती आता हर्षवर्धन पाटलाची झालेली आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या जवळचे सगळे नेते सोडून गेलेले आहेत. मग हे सगळे सोडून गेल्यानंतर ह्यांच्या पाठीमागे जे मतदार होता, हा मतदार सोडून गेलाय का, हा खरा मुद्दा आहे. म्हणजे आपल्याला हे सगळे 20 तारखेच्या मतदानातच कळणार आहे. म्हणजे नेता गेला म्हणजे मतदान गेलं असं होत नाही. मग हर्षवर्धन पाटील यांना जी सहानुभूती 2004 साली 9 साली जी मिळाली होती, ती सहानुभूती इंदापूर तालुका पुन्हा हर्षवर्धन पाटलांना दाखवणार का, हाच सगळा महत्वाचा प्रश्न आहे. जर इंदापूरकरांनी जर पुन्हा हर्षवर्धन पाटील यांना साथ द्यायचं ठरवलं तर हर्षवर्धन पाटील यांचा विजय होऊ शकतो. आणि जर इंदापूरकरांनी साथ सोडली, म्हणजे जे नेते गेले ते जर भरणेंसोबत गेलेत किंवा त्या नेत्यांच्या मागे जर मतदान गेलं तर मात्र हर्षवर्धन पाटील यांचा पराभव होऊ शकतो. परंतु एकंदरीत स्थिती पाहता हर्षवर्धन पाटील यांच्या देखील सभा मोठमोठ्या व्हायला लागलेल्या आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्या देखील बाजूने थोड्याफार प्रमाणात का होईना पण वारं वाहू लागलेलं एकंदरीत दिसून येत आहे. जे सुरुवातीच्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या सभांना गर्दी जी होत नव्हती ती मात्र आता थोड्या का होना प्रमाणात गर्दी व्हायला लागलेली एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळं जर इंदापूर तालुक्यानं जर हर्षवर्धन पाटील यांना धरलं, म्हणजे जी हर्षवर्धन पाटील यांना जर सहानुभूती मिळाली नेते सोडून गेलेल्याची, तर मात्र हर्षवर्धन पाटील यांचा विजय होऊ शकतो. तर सांगायचं तात्पर्य असंच की नेते सोडून गेल्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना सहानुभूती इंदापूर तालुक्याची मिळू लागली का, असाच विषय आहे. तर ह्याच विषयावरती आजची आपली चर्चा झाली. आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावा आणि येणाऱ्या काळातले नवनवीन व्हिडिओ आपण पाहावा. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.